हॅलो.
हां, बोला.
Swami Om channel ना?
हो ताई बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
मी आत्ता नाव नाही सांगत, पण मी सिंधुदुर्गमधनं बोलते आहे.
बरं. बरं, बरं. बोला ताई.
माझा एक एक दोन छोटे अनुभव आहेत, माझ्या दृष्टीने ते खूप मोठे आहे.
हां, हां. ताई छोटा नसतोच कुठला अनुभव, सगळे अनुभव मोठेच आहेत ताई.
ॲक्च्युली <laughs> नक्कीच. आणि काय झालं माहिती आहे का, मी आणि माझे मिस्टर म्हणजे माझे मिस्टर प्रामुख्याने वीस पंचवीस वर्ष तरी स्वामी सेवेत आहोत.
अरे वाह!
आणि आणि मी पहिली साईबाबांचं करायचे, नंतर त्यांच्यामुळे असं म्हणजे मला अशी भीती वाटायची स्वामींची, त्यामुळे पण नंतर <laughs> मी पण आले स्वामी सेवेत आणि आता मी खूप म्हणजे स्वामी चरित्र सारामृत ते पाठ माझ्याकडनं स्वामींनी खूप करून घेतले आत्तापर्यंत.
अरे! <chuckles> वाह, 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 वाह! हां. अच्छा.
आणि असं करता करताना म्हणजे प्रॉपर सेवा होत नव्हती, स्वामी आहेत मनात, स्वामींच्या मठात जाणं वगैरे असं त्यांचं व्हायचं वगैरे किंवा आमचं, पण मग ते हे बघून बघून ना तीन अध्याय मग काहीतरी स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ किंवा मग जप वगैरे असं व्हायला लागलं थोडे थोडं.
बरोबर. हां, हां, हां. हं. हां. अरे वाह, वाह! हं.
मग ते पण नामस्मरण करतच असतात, दिवसभर त्यांच्या तोंडात श्री स्वामी समर्थ हेच असतं.
वाह, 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 वाह!
आणि मग काय झालं ॲक्च्युली, आणि असं करता करता मोबाईल चालता चालता मला स्वामी ओम चॅनल आला एखाद एखाद म्हणजे असं बघता बघता एखाद दिवशी, आणि मग ते ऐकून ऐकून मला प्रदीप दादांबद्दल समजलं.
किती छान. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां. अच्छा. हां, हां.
आणि मग मला असं वाटलं मनात की ते बघून त्यांचा दरबार, अरे बापरे हे दादा, म्हणजे भेटण्याची एक हे निर्माण झाली इच्छा की म्हणजे ह्यांना भेटूया, काहीतरी म्हणजे आपले प्रॉब्लेम्स आहेत ते विचारून आपण पण सेवा घेऊया असं वाटायला लागलं.
हं. अच्छा, अच्छा. हां. बरोबर, बरोबर. हां.
आणि मग पण मला असं मनात वाटायचं की अरे बापरे किती गर्दी असते, मग कसे मिळतील आपल्याला, आपण एवढ्या लांब राहतो त्यांच्यापासनं, मग कसं शक्य होईल, कसं जायचं.
हां, हां, हां. हां, हां. बरोबर.
आणि एक शंका मनात म्हणजे असं आणि ह्याबद्दल माहिती असलेली आणि एखादी व्यक्ती जर मला भेटली तर मग मला कळेल, कारण मला काहीच माहीत नव्हतं ना तिकडे अगदी त्या नांदूर शिंगोटे असं तिकडचं साईडचं.
हं, हं. हं, हं, हं. हं. हं.
तर असं करता करताना आमचं एक छोटं दुकान आहे किराणा मालाचं, आणि एक दिवशी दुकानात असताना ना अशीच आम्ही राहतो तीन किलोमीटरवर दुकान आहे, आम्ही राहतो तिथून, पण आम्ही आमच्याच वाडीतली एक मुलगी की जिचं सासर पण तिकडेच आहे, पण ती छान आहे मुलगी, म्हणजे ती माझ्या मिस्टरांना दादाच म्हणते, तर ती आली आणि तिला काही आमचे प्रॉब्लेम्स माहिती आहेत घरगुती, कारण वाडीतच आहोत ना आम्ही असे.
हां, हां. हां. हं. हां. अच्छा. ओह! अच्छा. हां, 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 हां.
मग ती मला म्हणाली, वहिनी तू हा चॅनल बघ म्हणून, म्हणजे स्वामी ओम चॅनल ते अनुभव ऐक.
हं.
आणि मी या महिला सेवे मग तरी म्हणजे ती त्या ग्रुपला ॲड आहे, पण तिचे ॲडमिन यशवंत दादा आहे.
अच्छा.
आणि ती म्हणाली माझ्या फॅमिलीतले पण खूप आहेत म्हणून.
हां, हां, हां. हं.
तर म्हटलं अरे म्हटलं स्वामींनी तुला पाठवल्यासाठी, कारण मला वाटत होतं ना कोणतरी अजून मला मिळावं ह्याबद्दल माहिती सांगणार
हो, हो, हो.
हां, हां.
असं. मग असं करता करता तिने मला सांगितलं आणि मग मी यशवंत दादांना मेसेज टाकून त्यांनी लिंक म्हणजे पाठवली. मग मी त्या स्वामी ओम चॅनलला हे महिला ग्रुपला जॉईन पण झाले.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
आणि नंतर मग मी ना असं मेसेज टाकून मला सेवा आली माझ्या प्रॉब्लेम्सबद्दल.
हं.
पण मग मला म्हणजे अशी तीव्र इच्छा होती की दादांना भेटण्याची.
अच्छा. हं.
तो माझा पहिला अनुभव आहे. आणि मग ती काय म्हणाली की मला जायचंय. मग म्हटलं जा ना तुम्ही दोघे जाऊन या, नवरा बायको असं म्हणजे कपल.
हां, हां.
नंतर तिचे दोन छोट्या मुली छोट्या मुली पण आहेत.
हं.
तर ती माझ्या आधीपासून बरेच दिवस असल्यामुळे तिला माहिती असल्यामुळे ती म्हणाली हो मी ठरवते, माझी बहीण पण मुंबईची आहे.
हं.
आणि असं करता करताना ती मुंबईला गेली, तिकडनं मग ती नाशिकच्या त्यांच्या मठात गेली, दरबार अटेंड केला तिने.
हां, हां.
असं करता करता तिने दादांना दरबारात गेला, मग दादा तिला म्हणाले तिच्या प्रॉब्लेमला ती आज तुझ्या घरी यावं लागेल असं.
ओह!
आणि मग ना तिने ती आली, मला तिने तिकडनं अंगारा आणला. आल्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशीच मला भेटली. ती म्हणाली असं सगळं दादा म्हणाले मला तुझ्या घरी यायचं आहे, मी एक महिन्यानी येतो, माझा नंबर वगैरे घेतला. आणि ताई खरंच दादा इकडे कुडा सिंधुदुर्गामध्ये आले आणि मला तिने बोलवलं आपल्या घरी आणि मला दादा इथे भेटले.
बापरे!
हां, म्हणजे खूप म्हणजे इतकं बरं वाटलं ना समोर दादा माझ्या, म्हणजे की ज्याची मी हे करत होते की मला ही व्यक्ती कसे भेटणार, मी कशी पोचणार वगैरे असं.
<chuckles> हां, हां, हां. हं. बघा किती स्वामींना काळजी आपली.
हां तेच. आणि मग
कधी आलेले दादा ते?
दोन हजार चोवीसमध्ये जो अधिक महिना होता ना त्या महिन्यामध्ये आले होते.
हां, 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 हां. हां, हां, हां.
आणि मग तेव्हा मी दादांना सांगितलं असं असं मी महिला सेवेकरीला हे आहे आणि मग मी अशा सेवा घेतलेली ह्या प्रॉब्लेम. मग दादानी मला ना ते प्रॉब्लेम ऐकून मला स्वतः सेवा दिली माझ्या समोरच, दोन तीन प्रॉब्लेम.
हं. अरे वाह!
हां, आणि मग माझी अशी इच्छा आहे की मी तीन गोष्टींसाठी घेतली, मला ते अनुभव तिन्ही एकदम स्वामींनी सांगण्याची संधी द्यावी, शेअर करण्याची, अशी एक आता माझी इच्छा आहे.
बापरे, बापरे! नक्की, नक्की मिळणारच, होणारच ते.
हां, तीन ह्याच्यासाठी घेतली. मग मी त्याची चालू आहे म्हणजे माझा कसं होतं सांसारिक म्हटल्यानंतर जशी जमेल वेळ मिळेल तशी करणं होतं ना आपलं.
हं. हं. बरोबर, बरोबर.
आणि हा एक माझा खूप सुंदर अनुभव की दादा मला इकडे भेटले, म्हणजे तिने आणि कोणाला नाही बोलवलं काय.
किती छान, किती छान. खरंच.
हां, तिची जॉईंट फॅमिली आहे ना, बाहेरचे कोणी नव्हतं, एक दोन जणच आम्ही होतो.
हं. हां, हां, हां.
आणि असं मला म्हणजे इकडेच मला भेटायला मिळालं त्यांना असं.
किती सुंदर, किती सुंदर.
आणि दादा म्हणाले एकदा मठात येऊन चला, पण आम्ही दोनदा मिस्टेक म्हणजे जाणार, पण दोनदाही प्रॉब्लेम आले आम्हाला की एकदा आम्ही पुण्यापर्यंत.
हं. नाही ताई, जेव्हा स्वामींची इच्छा तेव्हा नक्कीच नक्कीच स्वामीजी नेतील.
हां काय झालं माहिती आहे ताई, आम्ही पुण्यापर्यंत गेलो आणि माझ्या मिस्टरांचा स्टोनमुळे खूप त्रास व्हायला लागला, स्टोनमुळे, त्यामुळे आम्ही परत आलो.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां. ओह!
दुसऱ्यांदा आम्ही ठरवलं तर आम्ही म्हटलं गाडी चेक करून घेऊया गोव्याला जाऊन.
हं.
तर मग आम्ही आणि मग नंतर कारण लांबचा प्रवास आहे ना, सिंधुदुर्ग ते तिथपर्यंत दादांच्या मठापर्यंत.
बरोबर, बरोबर. हां, हां.
मग गोव्याला गेलो तर आमची गाडीच मागणं ठोकली कोणीतरी.
अरे बापरे! हां.
मग एक महिना त्याच्यात गेला. मग म्हटलं मनात नाही आहे की काय स्वामींच्या, काही कळत नाही आहे. मग म्हटलं होय
हां, नाही होणार ताई. सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण होणार. खूप सुंदर ताई मी शेअर करते हां.
हां. आणि नाही ताई, एक छोटासा दुसरा अनुभव आहे.
हो, सांगा, सांगा.
आणि एक चार महिन्यापूर्वी ना माझ्या ना डाव्या साईडला पोटात दुखायला लागलं आणि मी अशी बेचैन झाले.
हं. कुणाच्या?
डाव्या साईडला पोटात पोटात
कोणाच्या तुम अच्छा तुमच्या. हां, हां, हां.
माझ्या हां पोटात दुखायला लागले आणि खूप बेचैन झाले.
हं.
पण मी स्वामींना सांगितलं, स्वामी तुम्हीच माझे डॉक्टर आहात, मग मला असं मी दादांची जी आरोग्य सेवा येते ना महिला ग्रुपवर, तर ती मला पूर्ण नाही मी करू शकत, कारण ती खूप मोठी आहे ना.
हं. हो, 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 हो.
मग प्रत्येक असे म्हणजे सात वेळा एखादा मंत्र असेल तर एक माळ, चार माळ असतील तर एक, असं प्रत्येक वेळी मी एक एक माळ आणि ते अध्याय एवढं वाचेन.
हां, हां, हां. हो.
आणि जर माझ्या पोटातलं थांबलं तर मी अनुभव शेअर करेन स्वामी ओम चॅनलला असं.
अच्छा, अच्छा. ओ हो! अच्छा. हां, हां, हां.
हां. आणि मी ते अगदी जे जेवढे दिवस आहे तेवढे केलं, पण मी असं केलं एक एक म्हणजे अशी हां.
हां, हां. हं.
आणि ते जे थांबलं ना ते खूप म्हणजे मला डॉक्टरकडे नाही जावं लागलं, पोट थांबलं माझं दुखायचं.
हं. ओह! अरे वाह!
हां.
किती सुंदर.
आणि हां आणि मी खूप प्रयत्न केला, म्हणजे मध्ये फोन लावते तुम्हाला, मला सगळ्या रात्री नाही शक्य होत आणि मी दुकानातनंच नऊ वाजता मिस्टरांसोबत येते, नाहीतर मग रविवारी ट्राय करते, पण होईना.
अच्छा, अच्छा, अच्छा.
पण म्हटलं आता बघूया आज होतंय का.
<chuckles> नाही कसं जरा वडिलांची तब्येत नीट नसते ना अधेमध्ये.
<laughs> हां हां बरोबर.
त्यामुळे मग मला कधी घेता येतात, कधी नाही घेता येत असं होतंय.
हां बरोबर आहे ताई. हां हां.
हं.
आणि हा जो चॅनल आहे ना तुमचा तो खूप छान आहे, म्हणजे एक डिप्रेस माइंड असतं तेव्हा ऐकले ना इतकं आपल्याला बळ मिळतं.
ती पण मग <chuckles> <laughs> खरं आहे.
आणि तुम्ही पण खूप छान ऐकून घेणं सांगणं वगैरे.
ते कसं स्वामींनीच तो रस्ता दाखवला. मनी ध्यानी नसताना कसा हा चॅनल आला, की कशी अ, बुद्धी झाली ते स्वामींनाच माहिती.
<laughs> होय.
त्यांनीच सगळं केर करून घेतलंय. खूप छान ताई हां, मी शेअर करते.
<laughs> हो, thank you ताई.
हं, श्री.
श्री स्वामी समर्थ.